त्यानंतर लोकांमध्ये कक्ष होता या अंतराने देशामध्ये गुगल फॉर्म व्हायरल केला आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये दोन लाख तेरा हजार चारशे एकवीस लोकांनी हाती परत यावा यासाठी सहमती दाखवली आहे आम्ही या सगळ्या फॉर्मचे प्रिंटआउट काढले ते बॉक्समध्ये भरून सकाळी नांदणीला जाऊन महाराजांचा आशीर्वाद ऋतुराज पाटील आणि सगळ्या टीमनं घेतलं आणि आता आम्ही पोस्टात आलो ते महाबाईक राष्ट्रपतींच्याकडे पाठवायचं काम करतोय आमची विनंती आहे यामध्ये राष्ट्रपती नाही राष्ट्रपतीने या लक्ष घालावं आणि यामध्ये तोड घालावं काल सीईओ आलेले आम्हाला माहीत नाही कारण की फक्त सत्ताधारी आमदार आणि सत्ताधारी पक्षाचे खासदार तिथं उपस्थित होते त्यामुळे त्यांचं आणि सीओनचं बोलणं काय झालं ॲग्रीमेंटला पोचले का सेटलमेंट झाली का हे का, आम्हाला काय माहीत पालकमंत्र्यांचं स्टेटमेंट मी ऐकलं की कायदेशीर बाब आहे ती कायदेशीर बाब होणार आहे अशा पद्धतीचं स्टेटमेंट आलं तर मला वाटते आता सत्ताधारी पक्षाचे काल आमदार आणि खासदार त्यामध्ये होते त्यांनी भूमिका जाहीर केली पाहिजे किती दिवसात हत्ती परत येणार आहे लोकभावना आम्ही पोहोचवायचं विरो विरोधी पक्ष म्हणून लोकभावना आम्ही पोहोचवायचं काम केलेलं आहे आता सत्ताधारी म्हणून कधी येणार आहे ते त्यांनी जाहीर करा सेंटर हात खाली नाच गुम नाही मला कल्पना नाही काल मला मी त्या बैठकीला काल नव्हतो आम्हाला त्या बैठकीला बोलवलं नव्हतं त्यामुळं तिथं काय घडलं काय नाही घडलं याच्यावर मी कॉमेंट देऊ शकणार या हत्ती राहून शंभर टक्के चंदगड गडिंगला जाजरा या भागामध्ये आमचं शेतीचं नुकसान करणारी हत्ती आहे ते आम्ही तिकडं पाठवून देऊ शकतो परंतु हा माणसाळलेला हत्ती त्याची निगा आम्ही इथं चांगल्या पद्धतीनं राखू अगदी त्यांच्या मार्गदर्शनाखाली ठेवू निगा राखू म्हणजे त्यांनी प्रोटोकॉल एखादा द्यावा की कशा पद्धतीने याची निगा राखली जाईल कशा पद्धतीने केलं जाईल तशी आम्ही निगा राखू परंतु हा धार्मिक विषय हा पारंपरिक विषय आहे विशेष करून जैन समाजाबद्दल एक वातावरण असं निर्माण झालं की चौदा हजार गौशाळा जैन समाज देशभर आणि जगभर चालतो आणि एक हत्ती सांभाळू शकत नाही का समाज असं कारण नसताना एक वातावरण झालं आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून हा हत्ती परत समाजाकडे यावा अशी अपेक्षा आधी मी हत्तीला नेलेला आहे मात्र नाही मला वाटते आज आले नाही अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका